जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज.
तर इथे एका कंपनीमध्ये गॅस गळती झाली, त्याबद्दल आपण काय माहिती द्याल? आपण इथले नागरिक आहात, काय याचा त्रास होता आणि काय समस्या आहे इथल्या?
नाही, खरं तर आपण बघितलं तर मागच्या 3 वर्षापासून या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये या वायू प्रदूषणाचा त्रास नागरिकांना ह्या ठिकाणी होतोय. परंतु आजची जर घटना आपण पाहिली तर संध्याकाळी ज्यावेळी आम्ही खाली फिरत होतो त्यावेळी अक्षरशः समोर दिसणं देखील अवघड होतं, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वायू प्रदूषण या ठिकाणी होतं आणि यामुळे नागरिकांच्या जीवाला खऱ्या अर्थाने धोका आहे, आरोग्याला धोका आहे. यामुळे या विषयावर राज्य सरकारने तात्काळ निर्णय घेऊन या कंपन्यांना खऱ्या अर्थाने या ठिकाणावरून यांचं स्थलांतर करणं गरजेचं आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की 10-15 दिवसामध्ये एकदा तरी अशी घटना घडत असते आणि यामुळे ईस्टचा जो परिसर आहे या ईस्टच्या परिसरामध्ये आणि वेस्टचा जो मोरोलीपाडा एरिया आहे या परिसरामधील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये याचा त्रास सहन करावा लागतोय आणि येणाऱ्या काळामध्ये जर यावर नियंत्रण जर आलं नाही तर निश्चित तुम्हाला सांगतो की अनेक नागरिकांना आरोग्याचा त्रास या ठिकाणी होणार आहे आणि याची जी काय सर्वस्वी जबाबदारी असेल ती राज्य सरकारची असेल. यामुळे या आजच्या घटनेचा खऱ्या अर्थाने राज्य सरकारने याबाबतची माहिती घेऊन तात्काळ संबंधित कंपनीवर त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे, कारण यांना कुठल्याही प्रकारचं यांच्यावर नियंत्रण नाही आहे. यामुळे यांचं स्थलांतर या ठिकाणावरून करणं हा एकमेव पर्याय आज राज्य सरकारच्या हातामध्ये आहे. याबाबतचा निर्णय राज्य सरकारने लवकरात लवकर घ्यावा.
जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस काय काय त्रास इथं लोकांना जाणवले?
नाही, खरं तर ज्यावेळी घटना घडली लोकांना दिसणं खरं तर कठीण होत होतं, खोकल्याचे त्रास होते, श्वास घ्यायला देखील त्रास होत होता. या सगळ्या केमिकलच्या वासामुळे, वायू प्रदूषणामुळे भविष्यामध्ये लोकांना या ठिकाणी हृदयविकाराच्या झटक्याचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होऊ शकतात. फुफ्फुसांना त्या ठिकाणी त्रास होण्याची अधिक शक्यता आहे. यामुळे हा जो त्रास आहे आजचा अतिशय भयानक होता. भविष्यामध्ये अशी दुर्घटना घडू नये म्हणून या सगळ्यांनी राज्य सरकारने याबाबत तात्काळ पावलं उचलणं गरजेचं आहे.
तुम्हाला याचा काही त्रास जाणवला का?
नाही, निश्चित श्वास घ्यायला या ठिकाणी त्रास होत होता. शेवटी ज्यावेळी मी खालून घरी जात होतो तेव्हा मी बघितलं, नजरेला देखील त्रास होता. घरी गेल्यानंतर सगळ्या विंडो बंद कराव्या लागल्या आणि पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये आम्ही सगळ्यांना सूचना केल्या की आपण सगळ्यांनी दरवाजे आणि खिडक्या सगळ्या बंद करून घ्याव्यात, जेणेकरून आपल्या घरामध्ये हा वास त्या ठिकाणी येणार नाही, हे वायू प्रदूषणाचा त्रास होणार नाही. परंतु हे आपण किती वेळ करणार हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. यामुळे असं दरवाजा आणि खिडक्या बंद करून यावर काही खरं तर हे सोल्युशन नाही आहे. यामुळे या संदर्भामध्ये सरकारने काहीतरी योग्य पावलं उचलणं गरजेचं आहे.